भातुकलीचा खेळ, सुंदर मराठी गोष्ट. एक गाव होतं. त्या गावात आर्या नावाची एक गोड, हुशार मुलगी राहत होती. आर्याला रोज शाळेतून आल्यावर एकच गोष्ट खूप आवडायची, भातुकलीचा खेळ. तिच्याकडे छोटं घर, छोटे भांडी, ताटं, चमचे आणि लहान बाहुल्या होत्या. त्या बाहुल्यांची ती आईसारखी काळजी घ्यायची. एके दिवशी आर्याने ठरवलं, आज मोठा मेजवानीचा खेळ करायचा. ती घराबाहेर बसली, छोटंसं चूल पण लावलं. कागदाची छोटी भाकरी, फुलांचा भात, पानांची भाजी आणि पाण्याचा गोड सरबत बनवलं. तेवढ्यात तिच्या शेजारच्या सायली, श्रवण आणि छोटा रोहन धावत आले. "आर्या, आम्हालाही खेळात घे ना," सायली म्हणाली. "का नाही?" आर्या हसून म्हणाली. "आज माझ्या भातुकलीच्या घरात सगळ्यांचं स्वागत आहे." सगळ्यांनी मिळून टेबल लावलं. आर्या स्वयंपाकी झाली, सायली पाहुणी, श्रवण वेटर आणि रोहन छोटा शेफ. खेळ जणू खरा वाटत होता. सगळ्यांनी एकमेकांना छोट्या ताटांत भाज्या, भात आणि सरबत वाढलं. खेळताना सगळे हसत होते, गाणी गात होते. तेवढ्यात आर्याच्या आईने पाहिलं आणि हळूच म्हणाली, "खूप छान! खेळातूनच तुम्ही वाटणं, मदत करणं आणि मैत्री शिकत आहात." संध्याकाळ झाली तेव्हा खेळ आवरायला सगळेजण पुन्हा एकत्र आले. आर्या म्हणाली, "भातुकलीचा खरा खेळ म्हणजे एकत्र येणं आणि आनंदाने जगणं." सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि परत उद्या भेटून खेळायचं ठरवलं. ही गोष्ट आपल्याला शिकवते, मैत्रीची मजा एकत्र खेळण्यात आहे. वाटणं म्हणजे आनंद. छोट्या गोष्टींमध्येही मोठं सुख दडलेलं असतं.